ठरलंतरमग मालिकेच्या आजच्या भागामध्ये सायली आता अर्जुनला ओवाळत असते, त्याचं औक्षण करते. तेव्हा अर्जुन खूप खुश होऊन प्रेमाने सायलीकडे पाहत असतो. तर त्यानंतर सायली ताट कल्पनाच्या हातामध्ये देते. त्याचवेळी अचानक सायलीचा फोन वाजतो आणि सायलीला मेसेज आलेला असतो. सायलीला सर्वजण बर्थडे विश करत असतात. त्याचवेळी अर्जुन अचंबित होऊन सायलीकडे पाहायला लागतो. सायली मोबाईलमध्ये पाहत असते आणि खूप हसत असते. अर्जुनला समजतच नसतं की नक्की आज सायलीचं चाललं तरी काय आहे. तेव्हा आता सायली म्हणते की चला आपण सर्वांनी जेवण करायचं का? तेव्हा आता अश्विन म्हणायला लागतो की हो, आज तर स्पेशल मेनू असेल. तेव्हा अर्जुन म्हणतो मग बर्थडे कोणाचा आहे? आणि त्यानंतर सर्वच जण जेवायला जातात. तर इकडे आता प्रियाची नाटकाला सुरुवात होणार असते. प्रियाने तो घडलेला ॲक्सिडेंटचा सीन आता एका नाटकाद्वारे रविराज समोर असा सादर करायचा की रविराजांना वाटलं पाहिजे की हीच आपली खरी मुलगी आहे. आणि त्याचा जो सायलीमध्ये जीव अडकलेला असतो आणि सायलीबद्दल ज्याला जी आपुलकी, माया, प्रेम वाटत असतं ते सर्व काही तिला पुसून टाकायचं असतं. म्हणून प्रियाचीकडे नाटकाला सुरुवात होते. प्रिया झोपेचं नाटक करते आणि झोपेमध्ये तो ॲक्सिडेंटचा सीन आठवते आणि आता ती मोठ्या मोठ्याने किंचाळायला लागते. बाबा गाडी येते, बाबा बाबा मला वाचवा, खरंच गाडी येते, बाबा बाबा आपला ॲक्सिडेंट होणार आहे, बाबा गाडी थांबवा, असं म्हणत प्रिया जोरजोरात किंचाळत ओरडायला लागलेली असते. इतक्यात आता रविराज, सुमन आणि नागराज खूपच घाबरून प्रियाच्या रूममध्ये आलेले असतात. तेव्हा रविराज आता तन्वी तन्वी बाळा काय झालं म्हणून आता उठवायला लागतो, परंतु प्रियाची नाटकं चालूच असतात. तर त्यानंतर रविराज खूप मोठ्याने तन्वी म्हणून ओरडतो. तेव्हा प्रिया आता जागी होते, अचानक डोळं उघडते आणि ती म्हणायला लागते की बाबा बाबा तुम्ही आहात ना माझ्यासोबत, बाबा आपल्याला काही झालं नाही ना? तेव्हा आता रविराज म्हणतो काय झालं आहे बाळा, तू एवढी घाबरलीस का? तेव्हा आता नागराजला सुद्धा काहीच समजत नसतं की प्रियाची अचानक कुठल्या नाटकाला सुरुवात केली आहे तिने. तेव्हा प्रिया सांगायला लागते की बाबा मला माहीत नाही, मी लहान आहे आणि तुम्ही, मी, आई आपण तिघेही गाडीतून जातोय आणि पाठीमागून खूप मोठी गाडी आली आणि तिने आपल्याला धडक मारली आणि बाबा बाबा मला ना खरंच खूप भीती वाटते बाबा, असं प्रिया उगाचच घाबरण्याचं नाटक करत लागते आणि तिला खूप घाम आल्याचं सुद्धा ती दाखवते. त्याचवेळी नागराज म्हणतो दादा तुला कळतंय का, ती तुमच्या ॲक्सिडेंटविषयी बोलते आणि अचानकपणे तिला तो ॲक्सिडेंट आठवला आहे. तर आता रविराज सुद्धा खूपच घाबरून गेलेला असतो आणि तो म्हणायला लागतो नागराज लवकरात लवकर डॉक्टरांना फोन कर आणि आपली तन्वी हायपर झाल्याचं त्यांना सांग आणि त्यांना लवकर बोलव. तेव्हाच आता नागराज हो म्हणतो, परंतु प्रिया म्हणते नाही नाही बाबा मी ठीक आहे. त्यानंतर रविराज प्रियाला पाणी पिण्यासाठी देतो. प्रिया पाणी पिते आणि प्रिया आता उगाचच खोटं सर्व काही सांगायला लागते. प्रिया सायलीसोबत आश्रमात राहिलेली असते, म्हणजे सायलीला जे काही होत असतं ते सर्व प्रियाला माहिती असतं. आणि प्रिया सांगायला लागते की बाबा तुम्हाला माहिती आहे का, दरवर्षी याच दिवशी आश्रमामध्ये मला स्वप्न पडायचं, हे ॲक्सिडेंटचं सर्व काही आठवायचं, परंतु मला कळत नव्हतं की हे असं मला का होतंय. मी किंचाळायचे, आरडाओरडा करायचे, मला समजत नसायचं. परंतु तुम्हाला माहिती आहे का, आश्रमातील सर्वच जण माझ्यावरती हसायचे, की माझी खिल्ली उडवायचे. मधुभाऊ तर म्हणायचे काय मूर्खपणा चालू असतो हा तुझा, माझ्यावरती कोणी विश्वासच ठेवत नव्हतं बाबा.
तर आता सुमन म्हणायला लागते की तन्वी, तुला या दिवसाचा इतका त्रास होतो हे आम्हाला माहीत नव्हतं बाळा. तर आता रविराज म्हणायला लागतो की तन्वी बाळा, तू एक काम कर, तुझा ना मूड फ्रेश होण्यासाठी तू विपुलसोबत लंच करायला जा, मी फोन लावू का? तेव्हा आता प्रिया म्हणते येऊ कुणाचं नाव घेतलंस रे किल्लेदार. एकतर प्रिया करायला गेलेली एक असते आणि भलतंच होऊन बसलेलं असतं. प्रियाला विपुलसोबत अजिबात बोलायला आवडत नसतं, परंतु आता रविराजांच्या आग्रहामुळे प्रियाला आता त्याच्यासोबत लंचला जाण्यासाठी भाग पाडलं गेलं जातं. तर आता नागराज इशारे करून प्रियाला चिडवायला लागलेला असतो की आता जा तू विपुलसोबत बाहेर लंचसाठी जा. तेव्हा आता प्रियाला रविराज आणि नागराज दोघांचाही खूप राग आलेला असतो. तर इकडे आता सर्वच जण जेवणाला सुरुवात करत असतात. त्याचवेळी सायली म्हणते थांबा. तर अर्जुन सांगत असतो की काय झालं, अगं सायली तू पण जेवायला बस ना माझ्यासोबत. त्याचवेळी सायली म्हणते मी तुमच्यासाठी गिफ्ट आणलं आहे, ते आणते. आणि त्याचवेळी सायली किचनमध्ये अर्जुनचं गिफ्ट घेण्यासाठी गेलेली असते, परंतु सायलीला अचानकपणे प्रतिमा आणि छोट्या तन्वीचा तो प्रसंग आठवायला लागलेला असतो की तन्वी आता अर्जुनला आणलेलं गिफ्ट नाही मी पकडणार, आई मला पाहिजे आहे, मी अर्जुनसाठी गिफ्ट मी देणार, असा सर्व काही आवाज तिच्या कानी पडत असतो आणि तिला तो आठवायला लागलेला असतो. त्याचवेळी सायली स्वतःला परत एकदा शांत करते आणि अर्जुनसाठी सायलीने स्वतःच्या हाताने फुलांचा अत्तर तयार केलेलं असतं. त्याचवेळी सायली सांगते की हे घ्या, हे तुमचं गिफ्ट आहे. आणि तेव्हा अर्जुन म्हणतो हे तुम्ही आणले माझ्यासाठी? त्याचवेळी सायली म्हणते आणलं नाही सर, बनवलं आहे. तेव्हा सर्वजण अचंबित होतात आणि म्हणायला लागतात बनवलं आहे म्हणजे? तर सायली सांगते की तुम्हाला सर्वांना माहितीच असेल की बागेमध्ये आपल्या खूप सारी वाळलेली फुलं पडलेली असतात, परंतु निसर्ग आपल्याला खूप काही देत असतो. जरी ती फुलं वाळली तरी ती फुलं स्वतःचा सुगंध कधी सोडत नाहीत. त्याच फुलांपासून मी हे अत्तर बनवलं आहे. तेव्हा अर्जुन त्या अत्तराचा वास घेतो तेव्हा अर्जुनला तो सुगंध खूपच आवडतो. त्यानंतर अर्जुन अश्विनला देतो. अश्विनला सुद्धा सायलीने तयार केलेलं अत्तर खूप आवडतं. तर प्रताप मात्र कधी नव्हे ते सायलीचं प्रचंड कौतुक त्याच्या तोंडून बाहेर पडत असतं. तो अस्मिताला देतो, परंतु अस्मिताला ते अजिबात आवडत नाही. अस्मिता तोंड कसं तरी करते आणि ते कल्पनाच्या हाती देते. कल्पनाला सुद्धा सायलीने बनवलेलं अत्तर खूप आवडतं. तर अस्मिता मनामध्ये म्हणत असतात की ही लोकं एवढे महागडे परफ्यूम वापरतात, परंतु या हिने बनवलेले त्या छोट्याशा अत्तराची काय यांना एवढं कौतुक वाटतंय काय माहिती. तर तिकडे विमल म्हणायला लागते सायलीताई याचसाठी तुम्ही बागेतली फुलं गोळा करायला गेलतात ना? तेव्हा सायली सांगायला लागते की हो, मी काल हे अत्तर बनवण्यासाठीच बागेतील फुलं गोळा करत होते. तर प्रताप आता सायलीचं खूपच कौतुक करत असतो. घरात पूर्णाजी नसल्यामुळे अस्मिताला सुद्धा आता पूर्णाजीला भडकावून परत एकदा सायलीच्या विरोधात कटकारस्थान करून सायलीला सर्वांसमोर तोंडावर पाडताच येत नसतं. आणि प्रताप कल्पनाला म्हणायला लागलेला असतो की इतक्या वर्षानंतर खरंच अर्जुनचा वाढदिवस आता मनासारखा साजरा झाला आहे, नाहीतर दरवेळेस उठायचा आणि ते ऑफिसला जाणं. इतक्यातच आता अस्मिता म्हणायला लागते एवढं काय त्या वाढदिवसाचं तुम्हाला कौतुक आहे, ते कुठला तरी कसला तरी घरगुती केक, त्यानंतर ती वाळलेली कसली तरी फुलं, त्याचं अत्तर, याला काय वाढदिवस म्हणतात का? तेव्हा आता अर्जुनला खूप राग आलेला असतो, परंतु सायली खुणावते आणि अर्जुनला शांत राहण्यासाठी सांगते. तेव्हा आता प्रताप आणि कल्पनालाही अस्मिताचं हे बोलणं अजिबातच आवडलेलं नसतं आणि अस्मिताला कल्पना म्हणायला लागते, अस्मिता गप्प बस, अजिबात तिथे काहीही बोलू नको. त्याचवेळी अर्जुन म्हणतो, मम्मा ते काय पूर्णाजी सतत म्हणत असते ना गाढवाला गुळाची काय तर ते. तेव्हा आता अश्विनला सुद्धा मनात त्याच आलेला असते ते म्हण. आणि त्याचवेळी विमल सांगते की अर्जुन दादा गाढवाला गुळाची चव काही. तेव्हा आता सर्वजण अस्मिताला हसायला लागलेले असतात. तर अस्मिता म्हणते, अर्जुन तू मला गाढव म्हणालास का? तेव्हा आता अर्जुन म्हणतो की मी कशाला तुला गाढव म्हणू? तर अश्विन म्हणतो, अस्मिता ताई त्याने तुझं नाव घेतलं आहे का? नाही ना, मग तू स्वतःचं नाव पुढे करते, याचा अर्थ तुला कळतो आहे का की चोराच्या मनात चांदणं, म्हणजे तू स्वतःला मनापासून गाढव समजलंस का? तेव्हा आता अर्जुन, अश्विन, घरातील सर्वजण अस्मितावरती हसायला लागतात. अस्मिता चिडून निघून जाते. तर त्यानंतर अर्जुन तिला थांबवण्याचा प्रयत्न करतो, परंतु प्रताप सांगतो की अर्जुन काहीही एवढं तिला समजवत बसण्याची गरज नाही, तिला भूक लागली का येऊन जेवेल ती. त्यानंतर अश्विन म्हणतो, चला आपण आज जेवण करूया पटकन. तर आता सर्वच जण जेवण करत असताना अचानक सायलीचा फोन वाजायला लागतो. परत एकदा सायलीच्या फोनवरती मेसेजेस पडलेले असतात. तेव्हा सायली पाहते आणि मेसेजेसचे रिप्लाय देत असते आणि त्यांना thank you सुद्धा म्हणत असते. त्याचवेळी अर्जुनचा जीव खूपच कासावीस झालेला असतो. अर्जुनला प्रश्न पडलेला असतो की आज तर माझा बर्थडे आहे, परंतु मिसेस सायलीचं माझ्याकडे जास्त लक्षच नाही आहे, उलट त्या इतकं कोणाशी एवढं महत्त्वाचं बोलण्यात बिझी आहेत, इतके मेसेजेस आज नक्की कोणाचे येत असतील त्यांना. तर इकडे आता प्रतिमा एकटीच बसलेली असते. त्याचवेळी तिथे आता कुसुमताई येते आणि म्हणायला लागते, अहो कविताताई तुम्ही अशा इतक्या शांत शांत का आहात? तुम्ही मला काही सांगत नाही, तुम्हाला काय होतंय नक्की? आपण दवाखान्यात जायचं आहे का? तुम्हाला काही होतं आहे का? तेव्हा आता प्रतिमा नाही नाही असं खुणवत सांगत असते. ती म्हणते की तुमचा चहासुद्धा गार झाला, किती वेळ झाला तुमचं त्याकडे लक्षसुद्धा नाही आहे, तुम्ही काय करा तो चहा द्या, मी परत एकदा गरम करून आणते. तर प्रतिमा आता नको म्हणते. तर त्यानंतर कुसुमताई खालती प्रतिमाजवळ बसते आणि तिला प्रश्न विचारत म्हणते, कविताताई तुमच्या आयुष्यात अशी कुठली तरी घटना नक्की घडलेली आहे की ज्यांचा घाव तुमच्या मनावरती तुमच्या मेंदूवरती बसलेला आहे आणि तुम्हाला आठवतही नाही आहे काही, म्हणजे तुम्ही आठवण्याचा प्रयत्न तरी करून बघा, तुम्ही कुठून आलात, तुम्ही कोण आहात, तुमच्या गळ्यात मंगळसूत्र आहे, तुमचा नवरा कुठे आहेत, मुलं बाळं कुठे आहेत, काही आठवत आहे का? तेव्हा प्रतिमा खुणेद्वारेच फक्त नाही नाही सांगत असते आणि प्रतिमाचे डोळ्यातून अश्रूसुद्धा येत असतात. तर कुसुमताई म्हणते, मग तुमच्या चेहऱ्यावरती भाजलेले हे व्रण कुठून आले? म्हणजे तुम्ही घरामध्ये स्वयंपाक करत असताना गॅसजवळ काही अपघात झाला होता का? आता अपघाताचं नाव काढता क्षणी प्रतिमाचा जीव खूप खासावीस होतो आणि अचानकपणे प्रतिमा खूपच घाबरते. प्रतिमाला तो अपघाताचा प्रसंग आठवायला लागलेला असतो आणि प्रतिमा खूपच घाबरते, वेड्यासारखी करायला लागलेली असते. तेव्हा आता कुसुम तिला शांत करण्याचा प्रयत्न करते. ती म्हणते, हे बघा कविताताई, तुम्हाला यामुळे त्रास होत असेल तर तुम्ही ते आठवू नका, खरंच मला माफ करा, परंतु तुम्ही इतके अस्वस्थ आहात कालपासून, मला समजतच नाही तुमच्या अस्वस्थ होण्यामागचं कारण आणि तुम्ही कोण आहात, कुठून आला आहात हे सुद्धा मला माहिती नाही, म्हणून फक्त मी तुम्हाला ते आठवण देण्याचा प्रयत्न करत होते, परंतु त्यामुळे तुम्हाला त्रास होत असेल तर खरंच तुम्ही नका आठवू. थांबा मी तुम्हाला पाणी देते म्हणत आता कुसुमताई प्रतिमाला पाणी देते. तर इकडे आता सुभेदारांच्या घरी सायलीने सर्व काही कामं उरकलेली असतात. कल्पना, विमल आणि सायली तिघीही गप्पा मारत असतात. त्याचवेळी सायली सांगते की आई, मी आता सर्व कामं तर उरकलेली आहेत आणि हे सुद्धा ऑफिसमधून संध्याकाळीच येणार आहेत, मग मी जरा वेळ बाहेर जाऊन येऊ शकते का? त्याचवेळी आता कल्पना म्हणते नाही, अजिबात जायचं नाही, कुठेही जाणार नाही आहेस तू, माझ्या परवानगीशिवाय कुठेही मी तुला जाऊ देणार नाही आहे. तेव्हा आता सायलीचा चेहरा पार पडतो आणि तिला खूपच वाईट वाटतं. त्याचवेळी आता विमल म्हणायला लागते की काय होत आहे वहिनी, तुम्ही सायलीताईंना कशाला बोललात एवढं, बघा त्यांचा चेहरा किती पडला आहे. त्याचवेळी कल्पना म्हणते मग काय करू विमल, प्रत्येक वेळी ही माझी परवानगीच मागत असते. अगं सायली, मी तुझी सासू आहे, जेलर नाही आहे तुला कैद करून ठेवायला. अगं मी तुला आधीही सांगितलं आहे की तुला कुठेही जायचं असेल तर जात जा, अशी माझी परवानगी घेत नको जाऊस. त्याचवेळी सायली म्हणते नाही आई, मी ना आतापर्यंत माझ्या आयुष्यात परवानगी घेतल्याशिवाय, मोठ्या माणसांची परवानगी घेतल्याशिवाय कधीही कोणतं काम केलेलंच नाही आहे. ज्यावेळी आश्रमात होते तेव्हा मधुभाऊंना म्हणजे माझ्या बाबांना विचारत होते, मग आता इथे आहे म्हटल्यानंतर माझ्या आईला म्हणजे तुम्हाला विचारायला नको का? तेव्हा आता कल्पनाला सायलीचे ते शब्द खूप भावतात आणि कल्पना खूप खुशही होते सायलीच्या त्या वाक्यामुळे. तर इकडे आता प्रतिमाला कुसुमताईने पाणी दिलेलं असतं आणि प्रतिमा खूपच घाबरून गेलेली असते, ती खूप वेड्यासारखं विचित्र वागायला लागलेली असते. तेव्हा आता कुसुम मनातल्या मनात म्हणायला लागते की यांच्या आयुष्यामध्ये असं नक्कीच काहीतरी घडलं आहे की त्या आठवणी तर पुसल्या गेल्या आहेत, परंतु त्याच आठवणी हळूहळू यांना आठवतात आणि त्याचाच यांना खूप जास्त त्रास व्हायला लागतो. तर पुढील भागात आपण पाहणार आहोत की अर्जुन आणि सायली दोघेही कुसुमताईच्या घरून भेट घेऊन नंतर मधुभाऊंची भेट घेऊन घरी यायला निघालेले असतात. त्याचवेळी अर्जुन सांगत असतो की मिसेस सायली, तुम्ही अजून मधुभाऊंबद्दल काही सांगितलं नाही, म्हणजे तुम्ही त्यांना कशा भेटला, कुठे भेटला हे सर्व. त्याचवेळी गाडी आता नेमकं त्याच मंदिरापासून चाललेली असते आणि सायली खूपच घाबरून गेलेली असते. सायलीला अचानक अपघाताचा प्रसंग आठवतो आणि सायली आता खूप घाबरते आणि सायली मोठ्याने किंचाळते गाडी थांबवा म्हणून. तेव्हा घर आलेलं असतं आणि अर्जुन खूपच घाबरतो आणि अर्जुन सायलीच्या मागे पळत जातो. सायलीला आता अर्जुनच्या लहानपणीच्या वाढदिवसाचे सर्व प्रसंग आठवायला लागलेले असतात. अर्जुनने पूर्णाजीने दिलेले लॉकेट सायलीच्या गळ्यात घातलेलं असतं, म्हणजे छोट्या तन्वीच्या. ते सर्व आठवून सायलीला आता त्याचा खूप त्रास होत असतो. सायली आरडाओरडा करत असते, किंचाळायला लागलेली असते, गाडी थांबवा प्लीज. अर्जुन आता तिला समजावण्याचा, शांत करण्याचा प्रयत्न करत असतो. इतक्यातच सायली बेशुद्ध होते. तर आता सायलीच खरी तन्वी आहे हे आता अर्जुनला कसं समजणार आणि त्यानंतर अर्जुन रविराजांना हे सत्य कसं सांगणार हे पाहणं खूप मनोरंजक ठरणार आहे.